हाय फ्रेंड्स, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहत. तर फ्रेंड्स, सध्या थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसात मुलांची भूकभूक होत असते. अशा वेळी मधल्या वेळेत खाता येईल असा स्नॅक्सचा पदार्थ खाऱ्या शंकरपाळ्या कशा बनवायच्या ते आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. यासाठी मी या ठिकाणी 2 कप मैदा घेतलेला आहे. वाटीच्या प्रमाणाने घेत असाल तुम्ही तर 2 वाट्या मैदा घ्यायचा आहे. अशा पद्धतीची मोठी वाटी घेत असाल तर 2 वाट्या घ्यायचा आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा ओवा टाकून घेत आहे. तर हा ओवा आपल्याला हातावरती कुस्करून घ्यायचा आहे आणि मग यामध्ये टाकायचा आहे. आता आपण यामध्ये कडकडीत तुपाचं मोहन टाकून घेणार आहोत. जवळपास 5 चमचे तूप मी यामध्ये टाकलेलं आहे. तूप टाकल्यामुळे शंकरपाळ्या अतिशय खुसखुशीत होतात. तुम्ही तुपाऐवजी डालड्याचा किंवा तेलाचा देखील वापर करू शकता मोहनासाठी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं हातावरती अशा पद्धतीनं चोळून चोळून व्यवस्थित मैद्याला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मग शंकरपाळ्या छान खुसखुशीत होतात. अशा पद्धतीची मूठ तयार झाली पाहिजे. यालाच मूठ वळा मोहन असं देखील म्हणतात. तर यामध्ये आता आपण लागेल त्या प्रमाणात पाणी टाकून हे पीठ मळून घेणार आहोत. पण त्यापूर्वी यामध्ये आपल्याला थोडंसं हळद टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा हळद यामध्ये टाकायची आहे. तर या ठिकाणी मी हळद टाकायची विसरून गेले होते, पण नंतर मी अशा पद्धतीनं हळद टाकलेली आहे. तर जवळपास अर्धा चमचा हळद मी टाकलेली आहे. हळदीनं छान कलर येतो आणि चवीत देखील फरक पडतो. तुम्हाला नको असल्यास नाही टाकली तरी देखील चालेल. तर 2 कपासाठी मी जवळपास अर्धा कप पाणी वापरलेलं आहे. अशा पद्धतीनं घट्टसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर अर्धा ते 1 तास आपल्याला मुरत ठेवायचं आहे. जवळपास 1 तास मी हे पीठ मुरत ठेवलेलं होतं. आता आपण याच्या शंकरपाळ्या करून घेऊ. तर याचे 3 समान गोळे करून घेतलेले आहेत. त्याआधी मी थोडंसं व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. एक एक गोळा घेऊन आपल्याला त्याच्या शंकरपाळ्या बनवायच्या आहेत. तर एक गोळा मी या ठिकाणी व्यवस्थित मळून घेतलेला आहे. त्याची छान अशी पोळी लाटून घेणार आहे. पीठ लावून आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे.
मस्त खमंग खुसखुशीत खूप सुंदर होतात या शंकरपाळ्या, चवीला अतिशय सुंदर लागतात. तुम्ही देखील नक्की या पद्धतीने करून पहा. तर पोळी मी आता लाटून घेत आहे. थोडीशी जाडसर पोळी मी लाटणार आहे. तुम्ही जर पोळी जाडसर लाटली तर शंकरपाळ्या खुसखुशीत होतात आणि एकदम पातळ पोळी लाटली तर शंकरपाळ्या ह्या कुरकुरीत होतात. अशा पद्धतीने पोळी लाटून झालेली आहे. तर मी या ठिकाणी पिझ्झा कटरचा वापर करून शंकरपाळ्या करणार आहे. अशा पद्धतीने जाडसर पोळी मी लाटलेली आहे. तुम्ही चाकूचा देखील वापर करू शकता कटिंगसाठी. तर पिझ्झा कटरचा वापर करून मी अशा पद्धतीने सुरुवातीला उभ्या आणि नंतर आडव्या लाईनी कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये कट करू शकता. मी चौकोनी आकारामध्ये कट केलेले आहे. त्यानंतर जे छोटे छोटे तुकडे असतात ते मी बाजूला काढून ठेवते, कारण ते तेलामध्ये करपू शकतात. अशा पद्धतीचे पाहू शकता. तेल मी ऑलरेडी तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता हे व्यवस्थित सुट्टं सुट्टं करून घ्यायचं आणि तेलामध्ये टाकायचं. तर तेल मी तापवलेलं आहे, पाहू शकता या ठिकाणी. तेल व्यवस्थित तापल्यानंतर त्यामध्ये शंकरपाळ्या टाकून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम आता मी मोठी ठेवलेली आहे. थोड्याशा शंकरपाळ्या व्यवस्थित भाजल्या गेल्या की गॅसची फ्लेम कमी करायची आणि व्यवस्थित मंद गॅसवर आतपर्यंत शंकरपाळ्या भाजून घ्यायच्या आहेत, नाहीतर त्या आतून कच्च्या राहतील. तर पाहू शकता मस्त अशा फुललेल्या आहेत शंकरपाळ्या. पहा, मी दाखवत आहे या ठिकाणी, मस्त फुगलेली आहे शंकरपाळी. या शंकरपाळ्या करायला सोप्या आहेत, बिघडण्याची शक्यता कमी असते आणि खायला एकदम टेस्टी लागतात, खमंग लागतात. तर आता गॅसची फ्लेम पुन्हा मी मोठी केलेली आहे आणि छान असा गोल्डन कलर येऊ देणार आहे. आता गोल्डन कलर आलेला आहे. आता मी काढून घेते शंकरपाळ्या. काढत असताना तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं. अशा पद्धतीने एका कडेला असा झारा लावला ना की व्यवस्थित तेल निथळून येतं. पेपरवरती किंवा टिश्यू पेपरवरती काढून घ्यायच्या आहेत. उरलेल्या सर्व शंकरपाळ्या मी याच पद्धतीनं तळून घेणार आहे. तुमची मुलं जर हॉस्टेलला राहत असतील तर त्यांना देण्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि हळद टाकल्यामुळे दिसायलाही सुंदर दिसतात या शंकरपाळ्या. तर आता सर्व शंकरपाळ्या मी तळून घेतलेल्या आहेत. पाहू शकता मस्त खमंग खुसखुशीत शंकरपाळी तयार झालेली आहे.
व्हिडिओ आवडला तर प्लीज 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 लाईक करा.
तर फ्रेंड्स, मैद्याचा कोणताही खारा किंवा तिखट पदार्थ, उदाहरणार्थ समोसा, कचोरी, खाऱ्या शंकरपाळ्या, तिखट शंकरपाळ्या असा कोणताही पदार्थ बनवत असताना त्यामध्ये ओवा अवश्य टाकावा. ओव्यामुळे पदार्थ पचायला हलका होतो आणि त्याची चव देखील वाढते. तर recipe आवडली असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपला खवय्यांचा परिवार स्वादाविष्कार. धन्यवाद. तर फ्रेंड्स, मैद्याचा कुठलाही पदार्थ बनवताना म्हणजे